ग्रंथाबरोबर मैत्री करणे काळाची गरज, पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे. सांगली ग्रंथोत्सव 2023चे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. वाचाल तर वाचाल, जो वाचन करतो तो आयुष्यात कधीही अपयशी होत नाही. सुखदुःखात ग्रंथ नेहमी आपल्यासोबत असतात. ग्रंथाबरोबर मैत्री करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी केले. सांगली जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी 2024 या कालावधीत पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील स्मारक, जुना स्टेशन चौक, सांगली येथे ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रंथोत्सवाचे उद्घाटन कामगार तथा पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा अधिकारी डॉ. विकास खरात, ज्येष्ठ साहित्यिक डॉ. राजेंद्र माने, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुडे, सहाय्यक ग्रंथालय संचालक पुणे शालिनी इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी ग्रंथदिंडी सोहळ्याचा शुभारंभ महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते ग्रंथपूजनाने झाला. पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे म्हणाले, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्यासह इतर महापुरुषांचे चरित्र वाचल्याने मोठमोठ्या संकटावर मात करण्याची ताकद मिळते. मराठी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी शासन कटिबद्ध आहे. मराठी भाषेसाठीही शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. यासाठी मराठी भाषा विद्यापीठाची निर्मिती केलेली आहे. पुस्तक हा आपला साथी बनवा, एकाकीपण कधीच येणार नाही. वृद्धापकाळही सुखाचा होईल. वाचन आणि संगीताची आवड तुम्हाला जीवनभर आनंदी ठेवेल. पुस्तकाची वाचनाची आवड धरल्यास यश निश्चित मिळते. ग्रंथोत्सवामध्ये लावण्यात आलेल्या स्टॉलधारकांना, विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरामध्ये पुस्तके द्यावीत, असे आवाहन पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी यावेळी केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.